Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकरिता आनंदाची बातमी जरी असली तरी पण काही विद्यार्थी यावरती नाराज आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या मागचं कारण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. शासनाने जे काही निर्णय घेतलेला हा शासनाने डोक्यावरती एक दगड ठेवून हा निर्णय घेतलेला आहे, हे यातून आपल्याला दिसत आहे. जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे विधानसभेतील जे काही सभागृहातील जे बोलणं आहे ते जर आपण ऐकत असाल तर त्यावरती आपल्याला दिसत आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की आता हे जे काही स्पष्टीकरण आहे मी स्पष्टीकरण देणार नाही, परंतु 5 महिन्याची जी वाढ आहे ती 5 महिन्याची वाढ मात्र करतो आहे. म्हणजे एकूण 6 महिने आधीचे आणि आता हे 5 महिने असे 11 महिन्याचा जो कार्यकाळ आहे हा वाढवण्यात आलेला आहे. परंतु एक बाब लक्षात घ्यायची विद्यार्थी मित्रांनो, वारंवार मी दोन्ही बाजू मांडत आलेलो होतो, म्हणजे एक सकारात्मक बाजू आणि नकारात्मक बाजू. विद्यार्थी मित्रांनो, न्याय आणि अन्याय हा दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत. मग न्याय आणि अन्याय कुणावरती झालेला आहे हे लक्षात घ्यायचं आहे. हे याच बद्दल आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि जे झाकणझुले आहे त्या झाकणझुल्यांबद्दलही मी स्पष्टीकरण सांगतो आहे. कारण एकच बाजू रेटून का धरायची, कारण शासनाची दुसरी पण बाजू आहे आणि शासनाची एक पण बाजू आहे, म्हणजे दोन्ही बाजूंचा विचार करणं गरजेचं असते. कारण बेरोजगार आणि रोजगार या दोन्ही मिळवण्याचे जे माध्यम आहे ते माध्यम काय असणार आहे हे सुद्धा आपल्याला सांगणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आणि खरी माहिती, विश्वसनीय माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि शिक्षणासंदर्भातली कोणतीही जरी माहिती असेल तरी आपण आपल्या चॅनलला देत असतो, देतच नाही तर आपण जबाबदारी सुद्धा घेत असतो विद्यार्थी मित्रांनो. हे लक्षात घ्यायचं आहे की मुख्यमंत्री साहेब जेव्हा बोललेत, म्हणजे मुख्यमंत्री देवाभाऊ जेव्हा बोललेत त्यावेळेला आपण एक लक्षात घ्यायचं आहे. त्यावेळेला त्यांनी बोलले की ही जी योजना आहे ही नोकरीची योजना नाही, तर ही प्रशिक्षणाची योजना आहे. या वाक्यातच त्याचं उत्तर मिळते विद्यार्थी मित्रांनो. आणि जे झाकणझुले आहेत त्यांनी काय म्हणलेलं आहे की आपल्याला हा रोजगार मिळाला पाहिजे. शासन जेव्हा तुम्हाला प्रशिक्षण देताय तर मग रोजगार पण मिळाला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. मी वारंवार अप्रेंटिस हा शब्द वापरत होतो आणि मुख्यमंत्री यांनी सुद्धा तो शब्द वापरलेला आहे की अप्रेंटिस म्हणजे एखादा विद्यार्थी ITI झाला, ITI झाल्यानंतर 11 महिने कुठेतरी अप्रेंटिस करतो, म्हणजे त्याला कामाचा अनुभव येतो. आणि कामाचा अनुभव झाल्यानंतर ज्या वेळेला कुठेतरी रेल्वेत जागा निघत असेल, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मग कार्पेंटर असेल, वेल्डर असेल, फिटर असेल, अशा विद्यार्थ्यांकडे अनुभव प्रमाणपत्र मिळते, म्हणजे अप्रेंटिस. आपल्याला हेही माहिती आहे की एखादा विद्यार्थी MBBS झाला नंतर त्याला 11 महिने किंवा 1 वर्ष त्याला कुठेतरी इंटर्नशिपला ठेवतात. डीएड झालेला विद्यार्थी आहे त्याला सुद्धा 11 महिने किंवा एक वर्षासाठी किंवा 6 महिन्यासाठी इंटर्नशिपला ठेवलं जात होतं. तसंच बीएड वाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा इंटर्नशिपला ठेवलं जातं. मग या ज्या गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहे की हे प्रशिक्षण आहे. एखाद्या शाळेमध्ये तुम्ही 6 महिने शिकवायला जात असेल तर 11 महिने झाल्यानंतर तुम्ही म्हणत असाल की मला इथंच काम द्या, हे मात्र चुकीचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्या. तुम्हाला जरी वाईट वाटत असेल तर ही खरी बाब जी आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि नेमकं आपल्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून हेच झालेलं आहे. मग आता आपण कार्यकाल वाढवण्याच्या मागे लागलेलो होतो, मग कार्यकाल आपण 6 महिन्यांनी वाढवला, मग पुढे काय? त्यावेळेला सर्व सांगितलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी की हा कार्य प्रशिक्षण योजना आहे, ही नोकरीची योजना नाही. तुम्हाला जर नोकरीला लागायचं असेल तर हा अनुभव प्रमाणपत्र घ्या. ज्या वेळेला ज्या ज्या डिपार्टमेंटच्या जागा निघतील, मग तुम्ही आरोग्य विभागामध्ये काम केलं असेल तर आरोग्य विभागाच्या ज्या वेळेला जागा निघतील, मग त्यावेळेला ते एखादं ज्या वेळेला ते अप्लिकेशन अर्थ किंवा जाहिरात निघेल आणि त्या जाहिरातीमध्ये असं नमूद असेल की तुमच्याकडे जर अनुभव प्रमाणपत्र असेल तर त्यांना आम्ही प्राधान्य देऊ, असं जर असेल तर त्यावेळेला तुमचा या सर्टिफिकेटचा फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तेच वारंवार मी सुद्धा सांगत होतो, परंतु काही झाकणझुले वारंवार सकाळी उठल्यापासून हेच सांगायचे की आपले कार्यकाळ वाढणार आहे, कार्यकाळ वाढणार आहे. हो, कार्यकाळ वाढणार आहे, पण शासनाने रोजगार द्यायला पाहिजे. अरे कार्यकाळ प्रशिक्षणाच्या योजनेच्या या सर्टिफिकेटवरती रोजगार देईल, पण कधी? प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर. मग तुम्ही तिथेच कायम करणार आहात का? इच्छुक विद्यार्थ्यांना, ज्यांची इच्छा आहे त्यांना तिथे घेतलं जाणार आहे. हो, पण नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर अन्याय होत नाहीये का? मग 1,10,000 विद्यार्थी म्हणजे शासन काय करणार आहे? एकाला मायेचा आणि एकाला बापाचा करणार आहे का? नाही. मग आत्ताच बोलतानाही मुख्यमंत्री साहेबांनी बोललेलं आहे त्यावेळेला की 1,10,000 विद्यार्थी जर आता निघून गेले असेल प्रशिक्षणार्थीसाठी प्रशिक्षण करून, तर आम्हाला नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा प्रशिक्षण द्यायचं आहे. म्हणजे हे 1,10,000 विद्यार्थीच प्रशिक्षणार्थी म्हणजे सर्व भिमुखच असणार आहेत का? यांनाच काम भेटणार आहेत का? यांनाच नोकरी मिळणार आहे का? नाही. म्हणून त्यांनी डायरेक्ट म्हणलेलं आहे की पुन्हा 11 महिन्यानंतर माझ्याकडे पुन्हा कायम करा, अशी मागणी घेऊन येऊ नका, असं डायरेक्ट स्पष्टीकरण केलेलं आहे, डायरेक्ट उल्लेख केलेला आहे. हे सुद्धा त्या झाकणझुल्यांनी समजून घ्यायचं आहे. त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण दिलं जात होतं की परिचर असेल, हे असेल, ते असेल, पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, साधा शिपाई जरी असला, साधा स्वयंपाकी जरी असला, साधा एमपीसी मधल्या एमपीसी डिपार्टमेंट मधला एखादा जरी शिपाई असला, एखादा परिचर जरी असला तरी त्याच्यासाठी शासन एक्झाम घेते आणि तुमच्याकडे जर अनुभव प्रमाणपत्र असेल तर त्यामध्ये ते सूट देतील, 5% सूट देतील. जसं होमगार्डला सूट दिलं जातं पोलीस भरतीमध्ये त्यांनी अनुभव घेतला आहे म्हणून, किंवा त्यांनी तेवढे वर्ष नोकरी करून पाहिली म्हणून, त्याच पद्धतीने यांचा सुद्धा वापर आणि यांचा सुद्धा त्या ठिकाणी अनुभव हा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे, ज्या माध्यमातून नोकरीच्या याच्यामध्ये यांना त्याचा फायदा होणार आहे. हे सुद्धा त्या झाकणझुल्यांनी लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही हे समजून घेणं गरजेचं होतं. 4.5 मुद्दा जरी असला आणि 4.15 जरी मुद्दा असला तरी आता शासनाने स्पष्ट केलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्ट स्पष्ट केलेलं आहे की हा नोकरीची योजना नाही, ही प्रशिक्षणाची योजना आहे. वारंवार सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, ही नोकरीची योजना नाही, ही प्रशिक्षणाची योजना आहे. पुन्हा 11 महिन्यानंतर या ठिकाणी आमच्याकडे येऊ नये, कारण त्यांना माहित आहे जर 11 महिन्यानंतर पुन्हा आले तर तुमचा कोणताही निर्णय, कितीही आपण आंदोलन केले तरी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हयगय राहणार नाही, आपला कोणीही विचारणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि हा 6 महिने कार्यकाळ वाढवण्यासाठी ज्या ज्या व्यक्तींनी म्हणजे हरिभाऊ राठोड असेल, तुकाराम बाबा असेल, आपले भरत गोगावले असतील किंवा जेवढेही युट्यूब चॅनल्स असतील किंवा सर्व जिल्ह्याचे जे काही पदाधिकारी असतील, जे नवीन संघटनाचे सदस्य असतील किंवा संपूर्ण तालुक्याचे सदस्य असतील आणि जे ग्रुपचे ऍडमिन असतील, त्या सर्वांसाठी अभिनंदन आणि आनंदाची बातमी म्हणून सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की आपण जे काही लढा उभारला, आपण जे काही निर्णय घेतलं, आपण जे काही एकत्र आलो, एकजूट आलो, या सर्व गोष्टींमुळे हा जो 6 महिन्याचा कार्यकाळ आहे, आज जो काही विधान भवनामध्ये सभागृहामध्ये जे काही मुख्यमंत्री यांनी घोषित केलं हे आपल्यामुळे झालेलं आहे. आणि त्यात सर्वात जास्त जर महत्वाचं असेल तर आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केलो, नंतर या ग्रुपच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच जे नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं पहिल्यांदा हरिभाऊ राठोड, नंतर दुसऱ्यांदा जे नेतृत्व स्वीकारलं ते हरिभाऊ राठोड, आणि तिसऱ्यांदा नेतृत्व स्वीकारून जे पायी दिंडी चालत आता गेलेले आहेत ते म्हणजे आपले तुकाराम बाबा. या सर्वांचं, नंतर चाकूरकर साहेब, या सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांचं सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या या कार्याला सलाम, कारण आपल्यामुळेच या 6 महिने कार्यकाळ वाढला आणि यामुळेच जे विद्यार्थी आता यावरती डिपेंड आहेत, अवलंबून आहेत की आम्हाला पुन्हा नोकरी मिळेल, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, हे नोकरी नाही आहे, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, हे प्रशिक्षण म्हणून समजा आणि 6 महिन्यात जे काही तुम्हाला कार्यकाळ वाढवून मिळालेला आहे त्याचा मात्र फायदा घ्या, त्यात चांगलं शिक्षण शिका आणि त्यातून नवीन काही मिळालं तर तिथे जर तुमच्या आस्थापनामध्ये होत असेल तर त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करा. जे आस्थापना जर तुम्हाला पैसे देत असेल किंवा पगार देत असेल तर नक्कीच त्याचा लाभ घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चुकीची वाटली असेल तर चुकीची सांगा, बरोबर वाटली असेल तर बरोबर सांगा विद्यार्थी मित्रांनो, कारण हा आपल्या हक्काचा चॅनल आहे आणि त्यावरती तुम्ही बोलू शकता, हे मात्र लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपल्याला ही जे माहिती अच्छी चांगली वाटली असेल तर नक्कीच या चॅनलला अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.